महागाव तालुक्यातील फुलसावंगी परिसर जुगार व्यवसायाचे माहेरघर. अवैध जुगार, अवैध मटका, पोलीस ठाणेदार यांचे दुर्लक्ष. फुलसावंगीसह आजूबाजू गावामध्ये देशी दारू, गावठी दारू खुलेआम चालू आहे. तरीसुद्धा पोलीस प्रशासन चिरीमिरी घेऊन गप्प बसत आहे का, असा नागरिकांमध्ये चर्चा रंगली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे चालू आहे. गेल्या काही आठवड्यांपासून फुलसावंगीमध्ये अवैध जुगार आणि मटका व्यवसायाची हालचाल वाढली आहे. स्थानिकांनी सांगितले की रात्रंदिवस जुगाराचे सत्र चालू असून अवैध धंद्यामुळे स्थानिक नागरिक, शेतकरी वर्ग, कष्टकरी मजूर यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत असून अनेक कुटुंबे उद्ध्वस्त होत आहेत. तसेच तरुण पिढी या अवैध धंद्यात ओढली जात आहे. याआधीसुद्धा अवैध व्यवसाय यामुळे काही लोकांनी आत्महत्या केल्या आहेत, पण महागावचे ठाणेदार याकडे दुर्लक्ष करत आहेत. स्थानिक प्रशासनाकडून तपास व कडक कारवाईची आशा आहे, पण स्थानिक पोलीस प्रशासन, बीट जमादार आणि ठाणेदार यांच्या मिलीभगत यामुळे या अवैध व्यवसायाकडे दुर्लक्ष केल्या जात आहे का, असा स्थानिकांमध्ये प्रश्न पडला आहे. धाडस मराठीन्यूज, महागाव.